सरोजिनी कॉलेज ऑफ फार्मसी आणि ॲस्टर आधार यांच्यामध्ये नर्सिंग अभ्यासक्रम सुरू करण्याबाबत सामंजस्य करार झालाय. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची मान्यता मिळाल्यानंतर BSc nursing अभ्यासक्रम सुरू करण्यात येईल, अशी माहिती शोभा तावडे आणि ॲस्टर आधारचे डॉक्टर उल्हास दामले यांनी पत्रकार परिषदेत दिली. वैद्यकीय क्षेत्र झपाट्यानं विस्तारत आहे, त्यामुळे नर्सिंगच्या माध्यमातून रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होत आहेत. सध्या BSc nursing अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रात व्यापक संधी आहे. त्या दृष्टीनं ॲस्टर आधार आणि RL Tawde संचलित सरोजिनी कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीनं लवकरच BSc nursing अभ्यासक्रम सुरू होणार आहे. त्यासाठी या दोन संस्थांमध्ये सामंजस्य करार झाल्याचं शोभा तावडे आणि डॉक्टर उल्हास दामले यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांसाठी रोजगारभिमुख कौशल्य विकसित करणं आणि नोकरीच्या संधी निर्माण करणं हा या कराराचा उद्देश आहे, असं डॉक्टर अजय केणी यांनी सांगितलं. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची मान्यता मिळाल्यानंतर जून 2026 पासून BSc nursing अभ्यासक्रम सुरू होणार आहे.